Panvel शहरातील टपाल नाका येथील बेथ एन प्रार्थनालयामध्ये काही अज्ञात इसम शस्त्र घेऊन हल्ला करण्याच्या उद्देशाने आतमध्ये घुसल्याची माहिती आज सकाळी Panvel पोलिसांना मिळताच QRT पथकाने सदर ठिकाणी जाऊन अत्यंत शिताफीने एका इसमाला ठार मारून तर त्याच्या सहकाऱ्यास जिवंत पकडून ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर पनवेलकरांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. तरी सदर घटना ही पोलिसांचे मॉक ड्रिल असल्याचे निष्पन्न झाले. शहरातील बेथ एन प्रार्थनालय हे अत्यंत महत्त्वाचे ठिकाण असून या ठिकाणी मॉक ड्रिल करण्याच्या उद्देशाने विशेष ऑपरेशन QRTच्या माध्यमातून राबवण्यात आले. या ऑपरेशन दरम्यान Panvel शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पाटील, पोलीस निरीक्षक भगत यांच्यासह Panvel महापालिकेचे अग्निशामक दल, रुग्णवाहिका, इतर अत्यावश्यक सेवा, 7 पोलीस अधिकारी व 57 कर्मचारी यात सहभागी झाले होते. या ऑपरेशन दरम्यान सदर ठिकाणी घुसलेल्या 2 शस्त्रधारी इसमांपैकी एकाला ठार मारण्यात आले आहे, एकास जिवंत पकडण्यात आले. त्यांची BDDS पथकाकडून कसून तपासणी करण्यात आली व त्यांच्याकडील शस्त्र व दारुगोळा ताब्यात घेण्यात आलाय. आतमध्ये कुणालाही जखमा झाल्या नाहीत अशी माहिती पोलीस अधिकाऱ्यांकडून देण्यात आली आहे व सदर ऑपरेशन हे यशस्वी झाल्याचे पोलीस अधिकारी यांनी सांगितले. Bureau report, Awaaz today.